हॅलो एव्हरीवन, महाराष्ट्रातील सर्व बंधू भगिनींसाठी नवरात्र व दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. के एस शेअर मार्केट अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे स्पेशल भरपूर ऑफर्स. आणि मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला हा पैसा वाढवायचा आहे, परंतु तो कसा हेच अनेकांना समजत नाही आहे. तो पैसा कमवणे हे सोपे आहे, हे कसे हे तुम्हाला मी सांगणार आहे. परंतु मित्रांनो, जर तुम्हाला श्रीमंत बनायचे असेल तर प्रत्येकाला एका कलाकृतीने पैसा कसा वाढवायचा असतो याचं नॉलेज घ्यावं लागेल. आणि मित्रांनो, त्याच्या माध्यमातून तुम्हाला सर्वात अगोदर कमवलेला पैसा बचत करावा लागेल आणि बचतीचा पैसा योग्य ठिकाणी गुंतवणूक करावा लागेल, हे तुम्हाला अगोदर शिकावं लागेल किंवा या संदर्भातलं कौशल्य तुमच्याकडे पाहिजे. तर मित्रांनो, मी कलीम शेख, के एस शेअर मार्केट अकॅडमीच्या माध्यमातून मी आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर पाच देशांमध्ये मी शेअर मार्केटचं नॉलेज मराठी आणि हिंदी भाषेमध्ये शिकवत आहे. तर मित्रांनो, शेअर मार्केटच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्ती पैसा कशा पद्धतीनं कमवतो आणि कशा पद्धतीनं तो पैसा वाढवतो हे शिकवणार आहे. आणि मित्रांनो, यामध्ये तुम्हाला सर्वांना काय शिकायला मिळेल, तर मित्रांनो, याच्यामध्येच तुम्हाला सर्वांना बेसिक ते ॲडव्हान्स कोर्सचं संपूर्ण नॉलेज शिकायला मिळणार आहे. त्याचबरोबर याच्या माध्यमातून तुम्हाला चांगल्या कंपन्या कशा निवडायच्या असतात हे पण शिकायला मिळणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये I P O कोणत्या पद्धतीनं त्याच्यामधल्या काही डिटेल्स असतात त्या चेक करून कधी अप्लाय करायचं असते ते तुम्हाला शिकायला मिळणार आहे. सोबत टेक्निकल अनालिसिसचा कोर्स आहे, त्याचसोबत फंडामेंटल अनालिसिसचा कोर्स आहे. आणि मित्रांनो, याचबरोबर काही स्ट्रॅटजी तुम्हाला शिकायला मिळणार, त्या कोणत्या, तर इंट्राडेची स्ट्रॅटजी स्पेशल तुम्हाला शिकायला मिळणार. कारण इंट्राडे म्हणजे डेली ट्रेडिंग, रोज पैसे लावा, रोज प्रॉफिट कमवा आणि त्याच्या स्ट्रॅटजीच्या माध्यमातून आपण पैसा कमवू शकतो. सोबत तुम्हाला शॉर्ट टर्मच्या माध्यमातून कोणकोणत्या स्ट्रॅटजी आहेत त्याच्या माध्यमातून पैसा कसा कमवायचा असतो ते शिकायला मिळणार. त्याचबरोबर लॉंग टर्मच्या स्ट्रॅटजी पण शिकायला मिळणार. आणि अनेक व्यक्तींना ऑप्शनमध्ये काम करण्याची आवड असते, तर ऑप्शनच्या स्ट्रॅटजी सुद्धा शिकायला मिळणार आहेत. याच शिवाय तुम्हाला आणखीन काही आम्ही देणार आहोत, ते म्हणजे असे तुम्हाला डेली लाईव्ह सेशन शिकायला देणार आहोत. सोबत तुम्हाला मित्रांनो लॉंग टाइम ऑफिशियल सपोर्टसुद्धा आम्ही देत आहोत आणि मल्टिपल कोर्सेससुद्धा तुम्हाला देणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला ह्या सर्वांना खाली दिलेल्या लिंकवरती तुम्ही सर्वजण क्लिक करा, आपला एक ग्रुप आहे तो ग्रुप जॉईनिंग करा आणि त्या ग्रुपमध्ये आल्यानंतर तुम्हाला आपल्या टीम आणि मी सर्वजण मिळून फायनान्शियल फ्रीडम जर्नी कशी सुरू करायची हे शिकवणार आहे. धन्यवाद.